ભારતરત્ન ડૉ બાાહેબ આંબેડકર જયંતિમહોત્સવ મંડળ ખજિનદાર પદી વિજ્ઞાન માને યંચી નિવડ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाच्या खजिनदारपदी विज्ञान माने यांची निवड करण्यात आली आहे या निवडीनंतर जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षा सचिन सावंत माजी नगरसेवक सचिन सावंत यांच्या हस्ते विज्ञान माने यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या त्यावेळी उपाध्यक्ष विलास सरजे उपाध्यक्ष प्रफुल्ल ठोकळे सेक्रेटरी बिरेंद्र थोरात अनिल साबळे आणि चेतन गाडे आदी उपस्थित होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचे जे एवढ्या दिवसरिक्त पद होतं त्याला योग्य न्याय मिळालेला आहे विज्ञान मान्य नावाने आपल्याला एक चांगला उमदा आणि खजिनदाराला शोभेल <laughs> असा व्यक्ती आपल्याला मिळालेला आहे त्याचं आपल्या जयंती महोत्सवमध्ये स्वागत करतो त्याच्यामुळं आपल्या मंडळाला जास्तीत जास्त त्याच्या ओळखीचा फायदा होईल जास्तीत जास्त संपर्क वाढेल आणि कार्यक्रम आपला मोठ्या प्रमाणात येईल अशी आशा ठेवतो आणि त्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो हा सर्वांना जय भीम जय शिवराय आज मला खूप आनंद होतोय की खूप वर्षापासून मी स्वतः प्रयत्न करत होतो की जयंती महोत्सवामध्ये मला काहीतरी भाग किंवा काम करायची एक आवड होती परंतु मला कधी संधी मिळाली नाही परंतु आज मला आनंद होतोय की सर्व पदाधिकाऱ्यांनी बोलून स्पेशली दादा इथं आहेत आज वहिनी आहेत थोरात सर आहेत सर्वच पदाधिकारी इथं उपस्थित आहेत त्यांनी मला बोलवून सांगितलं की तुम्हाला पद द्या घ्यावं लागेल आणि आज इथून पुढे एक खूप मोठी संघटना बांधायची आहे आपल्याला युवक म्हणून जिल्ह्यामध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल तर कुठंतरी मुलांना इथून पुढं जे प्रबोधनी करायचं आहे हे महोत्सव जे आहे कित्येक वर्ष करतोय मी माझ्या डोळ्यानं बघतोय तर या वर्षी आपल्याला माहिती आहे की पंचहत्तरावी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि सचिन दादा उपलब्ध असणार आहेत त्यामुळे मी जिल्ह्यातल्या नाही महाराष्ट्रातल्या आपल्या सर्वच जी आपली भीमसैनिक आहेत जी सर्व आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारधारा मानणारी सर्वच मंडळी आहेत त्यांनी या जयंतीला सहभागी व्हायचं आहे या विचारांना आपण पुढे घेऊन जायचं आहे कारण की लोकशाही वाचली तरच आपला संविधान वाचणार आहे त्यामुळे भीमसैनिक म्हणून सर्वच समाजातली अल्पसंख्याक लोक सर्वच ओपन समाजातली लोक सर्वांनी आम्हाला या जयंती मोठ्या पद्धतीनं भूतून भविष्य या पद्धतीने आम्ही जयंती साजरा करायचा एक प्रयत्न करतोय येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये त्यामुळे सर्वांनीच आपला आमची आम्हाला सहकार्य करून प्रत्येकानं पूर्ण फुलाची पाकळी मदत केली आम्ही स्वतः सर्वजण करतोय परंतु यावेळी मोठं असल्यामुळे नियोजन तुमच्या सर्वांचंच आम्हाला खूप मोठा आधार लागणार आहे त्यामुळे सर्वांनी मदत कराल मोठ्या उत्साहानं तिथं याल आणि युवा पिढी घडवाल ही मी अपेक्षा करतोय आणि पूर्ण ताकदीनं तुमच्या जीवावरच आपल्याला सर्व करायचं आहे आपल्या सर्वांच्या साथीने करायचं आहे त्यामुळं तुम्ही सगळ्या सर्वांनी सहकार्य कराल हेच मी तुम्हाला विनंती करतो जय हिंद जय भीम जय शिवाय